आज आपल्या ज्येष्ठ नागरिक संघामध्ये कार्तिकी एकादशी निमित्त हा आपला पालखी सोहळा आयोजित केलेला आहे आणि सगळ्यांनी असं उत्साहाने अशी पालखी सजवली आहे. नंदाताई ह्या पार्ल्याहून येऊन आपल्या याच्यामध्ये हा सगळी नंदाताई आहे, यांनी सगळी छान पालखी सोहळा असा आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये श्रीधर जोशी पती पत्नी यांच्या आधी आपण पूजा केलेली आहे. आता ही पालखी आपल्या इथून विरंगुळा केंद्रातून मारुती मंदिरापर्यंत आपण वाजत गाजत आणि जाणार आहोत. तर ते पुढे पुढे सगळं आपण पाहूया. आपले आमचे भटजी आहेत ते फडके साहेब यांनी छान पूजा सांगितलेली आहे आणि असा सुंदर असा हा सोहळा सगळे आपण संपन्न करत आहोत.
पिवळं फुल वाहते, पिवळं फुल आणि तुळशी हो. उदबत्ती वाढवून ठेवायची. ओम या पूर्ण.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. कांदा मुळा भाजी हो.
Video video.
Eknath. Nivrutti Dnyandev Sopan Muktabai, Eknath Namdev Tukaram. Eknath. Nivrutti Dnyandev Sopan Muktabai, Eknath Namdev Tukaram. Nivrutti Dnyandev Tukaram.
तुकाराम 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 तुकाराम.
ज्ञानोबा माऊली.
थांबा, इथे थांबा, इथे थांबायचं आहे, इथे थांबायचं आहे, इथे औक्षण होणार आहे.
पायावर घालायचं ना?
पायावरती दूध पाणी, त्यांना कुंकू लावा.
Yogini पूर्ण घे.
हा, त्यांना कुंकू लावा.
साईडने घे ना. पाणी. विठोबा रखमाई पाणी.
पाय जरा एक करा. हा.
ए, दिवा लावला का? दिवा लावला? कुंकू लाव, कुंकू लाव. दिवा लावला का? दिवा लावायचा. आधी दिवा लाव ना.
थांबा, थांबा.
मला लावलं, तिला लावलं.
फोटो काढा आमचा.
जय जय राम
कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय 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 जय राम.
जय जय राम
आता 2
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम. पंढरीसी सुख वाटे.
नाचतो मी गातो नाचतो आनंदे, वेडा झालो मी तव छंदे, वेडा झालो मी तव छंदे, गातो मी गातो नाचतो. गाईन ओविया, गाईन ओविया, पंढरीचा हा देव, पंढरीचा हा, पंढरीचा हा,
हा देव आमुचा जो पांडुरंग, आमुचा जो पांडुरंग, वेडा झालो तव छंदे, वेडा झालो तव.
घाव सोसुनिया मने रिझवावे, ताल देऊनी हो, ताल देऊनी हा बोलतो मृदंग, देवजीच्या दारी आज रंगला अभंग. देवजीच्या दारी आज रंगला अभंग.
कार्तिक शुद्ध एकादशी, संत नामदेवांचाच एक सुंदर अभंग मी आज गाणं गातोय माझ्या आवाजात. पंढरीचा पांडुरंग आळंदीशी आला, पंढरीचा पांडुरंग आळंदीशी आला, भक्ती भावाने एक रूप झाला, भक्ती भावाने एक रूप झाला, देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला, देव देव इंद्रायणी थांबला. पंढरीचा पांडुरंग आळंदीशी आला, पंढरीचा पांडुरंग आळंदीशी आला, भक्ती भावाने एक रूप झाला, भक्ती भावाने एक रूप झाला, देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला. म्हणे मुक्ताबाई चमत्कार झाला, म्हणे मुक्ताबाई चमत्कार झाला, समाधी घेता घेता हात थर थरला, समाधी घेता घेता हात थर थरला, ज्ञानोबा माऊली तुकाराम. बोला.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
तुकाराम.
देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला, देव देव इंद्रायणी थांबला. एका जनार्दनी इंद्रायणी आठवा, एका जनार्दनी इंद्रायणी आठवा, उजळून निघाले हे आळंदी हे गावा, उजळून निघाले हे आळंदी हे गावा. एका जनार्दनी एका जनार्दनी आळंदी हे गाव, एका जनार्दनी इंद्रायणी आठवा, उजळून निघाले आळंदी हे गावा. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला, देव देव इंद्रायणी थांबला. पंढरीचा पांडुरंग आळंदीशी आला, पंढरीचा पांडुरंग आळंदीशी आला, भक्ती भावाने एक रूप झाला, भक्ती भावाने एक रूप झाला, देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला, देव देव इंद्रायणी थांबला. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
कार्तिकी एकादशीला जागे होतात. चातुर्मासातील 4 महिन्यांची ती त्यांची योगनिद्रा असते. मग पुन्हा सृष्टीच्या पालनाचा कार्यभाग स्वीकारतात, म्हणजे आजची कार्तिकी एकादशी.
चंद्रभागेचा पवित्र तीर, पंढरीच्या वारीला हरी म्हणे देवा चरण धरूया, हरी म्हणे देवा चरण धरूया. देव म्हणे रुक्मिणीला मदत करूया, देव म्हणे रुक्मिणीला मदत करूया.
चालला पंढरीच्या वारीला वारकरी चालला, पंढरीच्या वारीला वारकरी चालला.
नामा म्हणे देवा नैवेद्य खाओ, नामा म्हणे देवा नैवेद्य खाओ. रुक्मिणी म्हणे देवाला प्रसन्न व्हावो, रुक्मिणी म्हणे देवाला प्रसन्न व्हावो. पंढरीच्या वारीला, पंढरीच्या वारीला. नाथ म्हणे देवाला गवळण म्हणूया, नाथ म्हणे देवा गवळण म्हणूया. देव म्हणे नाथाला प्रबोधन करूया, देव म्हणे नाथाला प्रबोधन करूया. चालला पंढरीच्या वारीला. आषाढी कार्तिकी एकादशीला,
आषाढी कार्तिकी एकादशीला वारीला वारकरी चाल.
पंढरीच्या वारीला.
आषाढी कार्तिकी एकादशीला, आषाढी कार्तिकी एकादशीला वारकरी चालला, पंढरीच्या वारीला वारकरी चालला. आषाढी कार्तिकी एकादशीला, आषाढी कार्तिकी एकादशीला पंढरीच्या वारीला वारकरी चालला.